नमस्कार. सरळ वास्तू म्हणजे काय आणि साधारण वास्तू म्हणजे काय? एकतर घर वा वास्तू म्हणजे घर. घर एकतर तुमचं सगळ्यात पहिले तर पूर्वेकडे मुख करून असावं, नसेल तर पश्चिमेकडे. त्याच्यानंतर तिसरी बाजू येते तुमची उत्तरेकडे. लग्नस्थानी मंगळ आणि शनी चांगला आणि मजबूत छान असेल तर घराचं तोंड दक्षिणेकडे घ्या. हां, अजून एक दुसरी गोष्ट, नियमाने क बेडरूम जे आहे ते नवरी नैऋत्य कोपऱ्यात येऊ द्या. किचन आहे ते आग्नेय कोपऱ्यात येऊ द्या. देवघर आहे ते ईशान्य कोपऱ्यात येऊ द्या. आणि बाथरूम, संडास बाथरूम आणि आंघोळीचं बाथरूम जे आहे ते पश्चिममध्ये येऊ द्या. म्हणजे पश्चिमेकडची दिशा थोडी सोडून, उत्तरेकडची थोडी सोडून, मधा मधी जो भाग असतो तर त्या दिशेला घ्या आणि मग वास्तुदोष तुम्हाला लागत नाही. रोजची देवपूजा राहू द्या, धूप जाळा आणि संडास बाथरूम ईशान्य कोपऱ्यात येत असेल तर रोज मिठाची वाटी वरून ठेवा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, ज्याचं मन साफ त्याला सगळं माफ. रामकृष्ण.